खूप वर्षापूर्वीची कथा आहे, एका गावातील एका व्यापाऱ्याची. एके दिवशी त्याच्या दारामध्ये एक वृद्ध स्त्री येतात. ती म्हणतात, माझ्या घरात गेल्या 3 दिवसापासून अन्न शिजलेलं नाही आहे. पण तो तिला धान्य देण्यास नकार करतात. तो म्हणतात, माझ्याकडे फुकट वाटण्यासाठी काही नाही आहे. तरी पण ती वृद्ध स्त्री पुन्हा हात जोडते आणि म्हणते, माझ्या नातवंडाला थोडं दूध तरी द्या, तो खूप लहान आहे आणि उपाशी झोपला आहे. पण तो नकार देतात आणि हाकलून देतात तिला दारातून. आणि दुसऱ्या दिवशी अचानक त्याच्या धान्याने भरलेले गोदाम अचानक रिकामे होऊन जातात. तर असे काय घडतात? खूप सुंदर कथा आहे, तर संपूर्ण व्हिडिओ बघा. खूप वर्षापूर्वी एका गावात सुधाकर नावाचा एक मोठा व्यापारी राहत होता. तो अत्यंत श्रीमंत होता आणि त्याच्या घरात प्रचंड संपत्ती होती. सोन्या चांदीच्या वस्तूंनी त्याचे घर भरलेले होते. त्याचे मोठमोठे गोदाम होती, जिथे धान्य, कपडे आणि इतर व्यापारासाठी लागणाऱ्या वस्तूंचा साठा असायचा. पण मधुकर फार कंजूस होता. त्याला वाटायचं की जर त्याने कुणाला काही दिलं तर त्याच्या घरातील लक्ष्मी निघून जाईल. तो कधीही गरजूंना मदत करायचा नाही, भीक मागायला आलेल्यांना हाकलून द्यायचा आणि गरीब लोकांना कमी लेखायचा. सुधाकरच्या श्रीमंतीबद्दल गावात खूप चर्चा व्हायच्या. काही लोक त्याला कौतुक करत, पण बहुतांशी लोक त्याच्यावर नाराज होते, कारण तो केवळ आपल्यासाठीच जगत होता. एवढा पैसा असूनही याने आजपर्यंत कुणाला मदतीला हात दिला नाही. एका वृद्धाने रागाने म्हटले, हो ना, मंदिरासाठी काही देत नाही, गरजूंना अन्न देत नाही, असा माणूस कधी सुखी राहील का? दुसऱ्यानेही साथ दिली पाहिजे. गावातले गरीब लोक रोज त्याच्या गोदामाकडे आशेने पाहायचे, पण तिथून त्यांना रिकाम्या हाताने परत जावे लागायचे. एके दिवशी एक गरीब वृद्ध स्त्री सुधाकरच्या घरासमोर आली. ती अत्यंत अशक्त आणि थकलेली दिसत होती. तिच्या डोळ्यात करुणा होती. तिने नम्रपणे विचारले, माझ्या घरात गेल्या 3 दिवसापासून अन्न शिजलेलं नाही. मी खूप भुकेली आहे. थोडं धान्य देऊ शकाल का? सुधाकरने तिच्याकडे कठोर नजरेने पाहिले आणि वैतागून म्हणाला, माझ्याकडे फुकट वाटण्यासाठी काही नाही, जा इथून. वृद्ध स्त्रीने पुन्हा हात जोडले, माझं पोट भरायचं नसेल तर निदान माझ्या नातवंडाला थोडं दूध द्या. तो खूप लहान आहे, उपाशी झोपला आहे. पण सुधाकर तिच्या विनंतीने काहीच प्रभाव झाला नाही. तो तिला दारातून हाकलून दिलं. त्या रात्रीत सुधाकर झोपला. झोपेतच त्याला स्वप्न पडलं. त्याच्या समोर तेजस्वी प्रकाश दिसला आणि त्यातून माता लक्ष्मी प्रकट झाली. त्या रागाने म्हणाल्या, सुधाकर, तू मोठा व्यापारी आहेस, पण तुझं मन दगडासारखं कठीण आहे.
तुझ्या घरात श्रीमंत आहे, पण दया आणि परोपकार नाही. संपत्तीला अडकून ठेवलं तर ती सडते, पण दान केलं तर वाढते. तू कधीही दानधर्म केलंच नाही, म्हणून मी आता तुझ्या घरातून निघून जात आहे. सुधाकर घाबरून उठला. त्याला घाम फुटला आणि त्याने विचार केला, हे फक्त एक स्वप्न असेल, देवी माझ्याकडून नक्कीच निघून जाणार नाही. पण दुसऱ्या दिवसापासून त्याच्या आयुष्यात विचित्र घटना घडू लागल्या. सकाळी त्याच्या घरातील नोकराने पाहिले की धान्याने भरलेले गोदाम अचानक रिकामे होऊ लागले. हजारो पोती गायब झाली होती. त्याचे सोन्या चांदीचे दागिने साठवलेली तिजोरी उघडली तर तिथे काहीच नव्हते. बाजारात त्याचा व्यापार अचानक घटू लागला. माल मागणारे लोक गायब झाले. व्यापारात मोठं नुकसान झालं. कर्ज वाढू लागलं. काही दिवसातच तो कंगाल झाला. गावकऱ्यांना ही बातमी समजताच त्यांनी डोकं हलवलं. दया नसलेल्या माणसाकडे लक्ष्मी फार काळ टिकत राहणार नाही. आता सुधाकर स्वतःच गरीब झाला होता. पूर्वी ज्या लोकांना त्याने झिडकारले त्यांच्याकडे तो मदतीसाठी गेला. पण काहींनी त्याला मदत केली तर काहींनी दुर्लक्ष केलं. त्याला आता कळलं होतं की आयुष्यभर तो चुकीच्या विश्वासात जगला होता. त्याने ठरवलं की जर पुन्हा संपत्ती मिळाली तर तो दानधर्म करेल. ही कथा आपल्याला शिकवते की लक्ष्मी केवळ संपत्ती नाही, तर परोपकार, दया आणि दानशीलता आहे. जो संपत्तीला फक्त स्वतःसाठी ठेवतो आणि दुसऱ्यांना मदत करत नाही, त्याच्याकडून ती दूर होते. म्हणून नेहमीच गरजूंना मदत करा, दानधर्म करा आणि संपत्तीचा योग्य उपयोग करा. लक्ष्मी ही केवळ पैसे, सोने किंवा इतर भौतिक वस्तू नसतात. ती एक सकारात्मक शक्ती आहे, जी परोपकार, दया आणि दानशीलतेच्या माध्यमातून आपल्याला जीवनात वास करते. जो व्यक्ती आपली संपत्ती केवळ स्वतःसाठी ठेवतो आणि इतरांना मदत करत नाही, त्याच्याकडे लक्ष्मी फार काळपर्यंत टिकत नाही. स्वार्थी वृत्तीमुळे लक्ष्मी नाराज होते. गरजूंना मदत करणे, दानधर्म करणे आणि आपल्या संपत्तीचा योग्य वापर करणे हे लक्ष्मीला आकर्षित करण्याचे आणि उत्तम चांगले मार्ग आहेत. जेव्हा आपण इतरांना देतो तेव्हा ती ऊर्जा आपल्याकडे परत येतात असे म्हणतात. संपत्तीचा उपयोग केवळ स्वतःच्या सुखासाठी न करता इतरांच्या कल्याणासाठी करणे महत्त्वाचे आहे. यामुळे समाजात सकारात्मक बदल घडतो आणि लक्ष्मीचा आशीर्वाद सर्वांसोबत कायम राहतो. या कथेवरून हे स्पष्ट होते की खरी श्रीमंती केवळ आपल्याजवळ किती आहे यात नाही, तर आपण इतरांना किती देतो आणि त्यांच्याशी कसे वागतो यावर अवलंबून असते. त्यामुळे आपण सर्वांनी उदार असणे, गरजूंना मदत करणे आणि आपल्या संपत्तीचा योग्य वापर करणे शिकले पाहिजे.